छत्रपती संभाजीनगर मी सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाही विजयाबाई सूर्यवंशी परभणीमधील मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या केसची आज कोर्टमध्ये सुनावणी होती तेव्हा त्यांच्या आई सुद्धा या सगळ्या सुनावणीला हजर होत्या तेव्हा माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या की आम्ही कोर्टामध्ये न्याय मागायला आलोय आणि कोर्ट जे काही निर्णय देईल ते मला मान्य असेल मी सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाहीये मी फक्त कोर्टाच्या बोलण्यावर समाधानी आहे लवकरात लवकर जे काही आरोपी असतील त्यांना पकडून शिक्षा द्यावी हीच माझी मागणी आहे काय आपण आपल्या वतीनं प्रकाश आंबेडकर हे स्वतः बाजू मांडताय त्यात पहिली सुनावणी झाली काय आपली प्रतिक्रिया आहे समाधानी आहात तुम्ही मी साहेबांच्या बोलण्यावर समाधानी आहे सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाही मी आणि जे निर्णय देईल ते त्याच्यावरती मी समाधान आहे साहेबांनी जे निर्णय घेतल्यात वकील साहेबांनीच घेतल्यात जे साहेबांनीच घेतल्या त्या निर्णयाला मी समाधान आहे आणि जोपर्यंत माझा सरकाराने ते आरोपीला मोकळे सोडले त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही त्यांना अटक करत नाहीत मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये सांगते माझं म्हणणं आहे जे आरोपी आहेत सोमनाथला मारलेले आहेत आरोपी त्यांच्यावरती मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावा त्यांच्यावरती तीनशे दोनचा चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच खरा आहे आणि निर्णयावर आणि वकील साहेबांच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधानी आहे हो मी आभार आहे मानते साहेबांचे आंबेडकर साहेबांचे आभारी आहे मी